नमस्कार. आज आपण पाहणार आहोत शंभर रुपयामध्ये दहा मोबाईल वतीने दहा हजार ग्रुपवर प्रत्येक व्यक्तीला म्हणजेच सत्तर करोड ग्राहकला वैयक्तिक व्हॉट्सअपवर तुमच्या व्यवसायाची जाहिरात मोफत पाठवणारं आणि तुम्हाला लीड मिळणारं सॉफ्टवेअर फक्त शंभर रुपयामध्ये. साधं उदाहरण घ्या की एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये एक हजार ऐंशी लोक असतात. या प्रत्येक लोकांना ग्रॅब करून प्रत्येक व्यक्तीला तुमचा टेक्स्ट असू द्या, इमेज असू द्या, व्हिडिओ असू द्या, ऑडिओ असू द्या, ही जाहिरात काय होते जाते. ह्या ॲप्लिकेशनची आपण आता ट्रेनिंग घेणार आहोत. ॲप्लिकेशनचं नाव आहे बोट मास्टर. ॲप्लिकेशन तुम्हाला व्हॉट्सअपवरती भेटणार आहे. नेक्स्ट नेक्स्ट फिनिश करून याचा सेटअप काय होतो, कंप्लीट होतो. सर्वात प्रथम स्टेप लक्षात घ्या. ओपन व्हॉट्सअपला क्लिक करायचं आहे. ओपन व्हॉट्सअपला क्लिक केल्यानंतर क्यू आर कोड स्कॅन करायचा. इथे ओपन व्हॉट्सअपला क्लिक केल्यानंतर क्यू आर कोड स्कॅन करताना मोबाईलमध्ये तीन लाईन ज्या असतात इथे, या तीन लाईनला क्लिक केल्यानंतर इथे लिंक डिव्हाइस म्हणून एक काय असतो, ऑप्शन असतो. या लिंक डिव्हाइसला क्लिक केल्यानंतर काय होतं, इथे कनेक्ट व्हॉट्सअप होतं. हे व्हॉट्सअप कनेक्ट झाल्यावरती इथे रेडी हा ऑप्शन काय होतो, ग्रीनमध्ये दिसतो. जोपर्यंत मोबाईलमधलं व्हॉट्सअप तुमच्या कॉम्प्युटरमध्ये कनेक्ट होत नाही तोपर्यंत काय होतं, इथे रेडी ऑप्शन येत नाही. सर्वात पहिल्यांदा कॉम्प्युटर गुगलवरती जाऊन व्हॉट्सअप वेब काय करायचं आहे, फाइंड करायचं आहे आणि मोबाईल हा कॉम्प्युटरशी कनेक्ट करायचा आहे. ज्या वेळेला तुमचा मोबाईल कॉम्प्युटरशी कनेक्ट झालेला असेल तेव्हा इथे तुम्हाला काय होतं, हे व्हॉट्सअपचं काही रिसिव्ह मेसेज किंवा हे हा डॅशबोर्ड तुम्हाला दिसत आहे. ग्रुप ग्रॅबरला क्लिक केल्यानंतर लक्षात घ्या, ग्रुप ग्रॅबर जो वरचा ऑप्शन दिसतोय ह्या टूलबार्सवरती ग्रुप ग्रॅबरला क्लिक केल्यावरती इथे तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही क्लिक करणार तेव्हा ही जी पट्टी दिसते, ही दोन पट्ट्या दिसत आहेत, फेच ग्रुप आणि गेट कॉन्टॅक्ट. लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा मी काय केली, फेच ग्रुप याला काय केलं, क्लिक केलं. या फेच ग्रुपला क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला ग्रुप नेम हे सर्व आलेले आहेत आणि इथं ग्रुप I D त्याचे आलेले आहे. साधं उदाहरण लक्षात घ्या की मी आता काय करतो, माझ्याकडे असे दहा हजार ग्रुप आहेत. सर्वात प्रथम सर्वांना एक विनंती आहे की तुमच्याकडे कितीही ग्रुप असू द्या, परंतु दिवसाला दोन ते तीन पहिल्यांदा लावायचं. जसजसे आम्ही ट्रेनिंग देतो तस तसंच तुम्ही काय करायचं, लावायचं आहे.
साधं उदाहरण घ्या, हे सगळे ग्रुप हे तुमच्यामध्ये आहे. उदाहरणार्थ आपण एक सखी उद्योग घेऊया. सखी उद्योग समूहामध्ये काय केलं, क्लिक केलं. नेक्स्ट स्टेप लक्षात घ्या, गेट कॉन्टॅक्ट ह्या बटनाला क्लिक केलं. बघा काय केलं, सखी उद्योगला क्लिक केलं, गेट कॉन्टॅक्टला क्लिक केलं, fetching contact from group has been done. हे काय झालं, ऑटोमॅटिक आलेलं आहे. त्याच्यानंतर मी काय केलं, ओके नावाच्या काय केलं, ओके केलं. सर्वात पहिल्यांदा मी काय करतोय, एक्सपोर्ट. मी एक तर डायरेक्ट लावू शकतो किंवा एक्सपोर्ट. एक्सपोर्ट याचा अर्थ काय, सर्वात पहिल्यांदा डायरेक्ट लावायचं नाही, तर काय करायचं, तुम्ही पहिली ती काय करायचं, एका डेस्कटॉपवरती तुमच्या काय करायचं, ग्रॅब कॉन्टॅक्ट नावाचं काय असेल. आता उदाहरणार्थ इथं काय मी घेतलं होतं ग्रुप सखी, मग मी काय केलं, S A K H I असं टाकलं, सेव्ह केलं. त्याच्यानंतर इथे काय केलेलं, contact has been exported successfully, okay केलं. इथे मी काय केलेलं, क्लिअर लिस्ट केली. मित्रांनो लक्षात घ्या, इथे तुम्हाला कोणतेही नंबर आलेले नाहीत, फक्त इथे एकदा झालेले आहे. फर्स्ट स्टेप समजली की तुम्हाला तो ग्रुप सेल्फ ॲडमिन असू द्या किंवा काही असू द्या, आपण काय केलं, फक्त इथे नंबर घेतलेत. पण इथे बघा नंबर नाही. कसे आणायचे, तीन लाईनला क्लिक करायचं, इम्पोर्ट फ्रॉम फाईल करायचं. इम्पोर्ट फ्रॉम फाईल केल्यानंतर ब्राउजमध्ये सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, तुम्ही काय केला होता, ब्राउजमध्ये जाऊन काय केलं होतं, डेस्कटॉपला ही तुम्ही काय केली होती, फाईल ठेवली होती. आता डेस्कटॉपला तुम्ही गेल्यानंतर ग्रॅब कॉन्टॅक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला फाईल ती दिसत नाही, कारण तुमची फाईल ही एक्सेल नव्हती, तर तुमची फाईल ही टेक्स्ट स्वरूपामध्ये होती आणि अशा प्रकारची नोटपॅडमध्ये असल्यानंतर तुम्ही काय केलं, तिला ओपन केलं. ज्या वेळेला तुम्ही इथं सखी नावाचं जे एक ग्रुप कॉन्टॅक्ट आहे ते एक हजार ऐंशी नंबर आहेत, ते तुम्ही काय केल्यानंतर क्लिक केल्यानंतर इथं कॉलच्या बटनाला कंटिन्यू आलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही इथं काय केलं, कॉलचं बटन इथं काय केलेलं आहे, दाबलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, इथे काय केलेले नंबर तुमचे आलेले आहेत. तुम्ही इथे काय केलं, इम्पोर्ट बटनावरती क्लिक केलं. इम्पोर्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही काय केलं, हे जे नंबर आहेत हे ऑलरेडी तुम्हाला आल्यानंतर इथे तुम्ही बघाल प्रत्येक ह्या ग्रुपमधले नंबर हे काय आहेत तुमच्यापर्यंत आलेले आहेत. आता तुम्ही काय केलात, इथे मेसेज टायपिंग केला. समजा इथे काय केला पेस्ट, इथे तुम्ही लिंक टाकली, लिंकला क्लिक करून पहा आणि मोबाईल नंबर टाकलेला आहे. इथं ऑलरेडी काय आहे तुमचं व्हॉट्सअप हे बॅकग्राऊंडला तुमचं काय आहे इथं कनेक्ट आहे. इथे तुम्ही काय केलेलं आहे, जो इमेज आहे, समजा मला असं वाटलं की त्याच्यामध्ये समजा लिंक टाकायची आहे. मी काय केलं, सरळ काय केला, एक काय केला, इथे बघा मोबाईलवरून बॅनर जास्त नाही एवढंच टाकलं फक्त. किंवा इथे माझा जर कोर्स टाकला पूर्ण, बघा मी किती काय काय टाकतोय तो. फक्त मला काय करायचे, कॉपी करायचे कंटेंट. आता एक उदाहरणार्थ घ्या, समजा मी हा टाकला व्हॉट्सअपचा, याच्यामध्ये माझी ग्रुप लिंक आहे, डेमो आहे आणि ते मी काय केलं, कॉपी केला. हां, कंट्रोल सी टाकलं. कंट्रोल सी टाकल्यानंतर काय केलं, कॉपी केला. इथे गेल्यानंतर काय केलं, हे मी घालवलं, इथं बॅक स्पेस केला आणि इथे काय केलं, व्ही केलं. आता बघा ह्याच्यामध्ये ऑलरेडी माझे व्हॉट्सअपचे ग्रुप लिंक आहे. समोरचा कस्टमर हा माझ्याकडे काय करेल, डायरेक्ट काय करेल, कनेक्ट करेल. हा माझा कंटेंट झाला. इथे गेल्यानंतर इथे तुम्हाला photo, audio, video, P D F, document काय करू शकता तुम्ही इथे ॲड करू शकता. आता माझं काय आहे की फोटो आहे, हा फोटो या लोकांना गेला पाहिजे. मी हा फोटो कुठे ठेवला आहे, डेस्कटॉपला ठेवलेला आहे. डेस्कटॉपला बघितलं जर तुम्ही फोटो, एक माझा उदाहरणार्थ एक फोटो आहे, कुठला आहे, एकदम सिम्पलचा एक मी फोटो बनवला, एक घर बसल्या हा समजा बनवला आहे. ठीक आहे, इथं मी काय केलं, ओपन केलेलं आहे. बघा लक्षात घ्या, मोबाईल नंबर आहे, इथे काय आहे माझं कंटेंट आहे, इथे मी इमेज टाकलेले आहे. सेंड नाऊच्या बटनाला काय मी फक्त क्लिक केलेले आहे. सेंड नाऊच्या बटनाला क्लिक केल्यानंतर सेफ मोडला नाही, मी काय केलेले, ब्लाइंड मोडला क्लिक केलं आणि फक्त काय केलं, ओके केलं. ज्या वेळेला मी जेव्हा ओके करेल तेव्हा मित्रांनो लक्षात घ्या, सेंडिंग ऑप्शनमध्ये one two three fifty one एका सेकंदाला जरी एक, बघा तुम्ही बघता एका सेकंदाला किती लोकांना हा मेसेज काय केलेला आहे, गेलेला आहे. मग याच्यामध्ये वन शॉटमध्ये तुमचा एक हजार ऐंशी लोकांना जवळजवळ तीन मिनिटामध्ये किंवा दोन हा मेसेज वन शॉटमध्ये जातो. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे काय होतो, संपूर्ण रिपोर्ट काय होतो इथे दिसतो. आता रिपोर्ट इथे तुम्ही दिसताय की अकरा लोकांना गेलेला आहे तीनशे एक्कावन्न पैकी. असं मी इतर ग्रुप लावले, समजा आता एक लावला, दुसरा लावला, तिसरा लावला, चौथा लावला, पाचवा लावला, सहावा लावला, अशा प्रकारे जर मी समजा दहा हजार ग्रुप लावले तर मला काय होत आहे, प्रत्येक व्यक्तीचा इथं काय होतोय, रिपोर्ट जातोय. याच्यामध्ये त्या व्यक्तीचा नंबर दिसतोय, कॉन्टॅक्ट, सेंडिंगची डेट इथं दिसते, टायमिंग दिसतोय, स्टेटस सेंड झाला का नाही हे दिसतोय. त्याच्यानंतर जो मेसेज जो मी पाठवला, ग्रुप लिंक वगैरे पाठवलेली, ती मी काय इथं केलेली, क्लिक केलेली आहे. आता त्याच्यानंतर हा फक्त डेमो आहे, त्यामुळे मला काय एवढ्या लोकांना काय पाठवण्याची काय काही गरज नाही आहे. किंवा मला असं वाटलं की नाही मला एक फक्त ग्रुप करायचं, नंतर काय करायचं नाही, तरी पण मी काय करू शकतो इथे. मला आता असं वाटलं की नाही पोज करायचं, तरी मी इथे पोज करू शकतो.
अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, हा डेमो काय करू शकता, घेऊ शकता. आता हे समजा मला एक क्लोज करायचं आहे, तर हा जो डेटा आहे तो कसा, इथे तुम्हाला बघा, इथे तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती गेल्यानंतर इथे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला काय होतोय, डेटा हा प्रत्येकाला दिसतोय. धन्यवाद.